इथे भगवत कृपा जागृत आहे. आपण एकटीने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा नमस्कार. भगवत प्राप्ती करता निष्काम कर्मयोग साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांच्या वतीने परमात्मा एक सेवक श्री सुरेंद्रजी गेडाम मुक्काम पांढरेपार यांच्या निवासस्थानी नुकतेच नववे मासिक हवन कार्य पार पडले व त्या अनुषंगानं आजची भगवत कार्याची चर्चा बैठक मौजा पांढरेपार इथे सुरू झालेली आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे पालनहार व मानव धर्माचे आराध्य दैवत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच दीनदुखी गरीब लोकांना प्रकाशाचा मार्ग दाखवणारे, अंधश्रद्धेतून मुक्त करून व्यसनमुक्ती करून आपल्या सर्वांचे जीवन उजळ उज्ज्वल करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांनी उभारलेल्या मानव धर्माच्या कार्याला सदोदित हातभार लावणाऱ्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी आई ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष व आमचे ज्येष्ठ बंधू श्री घनश्यामभाऊ शेंडे मार्गदर्शक ब्रह्मपुरी यांना माझा नमस्कार. तसेच आमच्या नागपूर परिसराचे मार्गदर्शक व आमचे मार्गदर्शक श्री गिरधरभाऊ लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच ब्रह्मपुरी परिसरातील मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ बंधू श्री नागतोडे भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच तळोदी परिसराचे मार्गदर्शक श्री चौधरी काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच मंचाला माझा नमस्कार. या बैठकीत उपस्थित सर्व सेवक सेविका व बाहेर जे भटकत आहेत ते सुद्धा सर्व सेवक सेविका या सर्वांना माझा नमस्कार. तर आजचा हा दिवस एक सुवर्ण योग आलेला आहे. सुवर्ण योग याच्याकरिता की आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्री गिरीभाऊ लांजेवार यांचा वाढदिवस, तसेच भगवत कार्याचा सुद्धा आजचा मोठा दिवस आहे. कारण भगवत कार्याच्या निमित्तानं आपण सर्व सेवक सेविका आज इथं उपस्थित झालेलो आहोत. आजची तारीख आकड्यामध्ये सांगायचं झालं तर बारा बारा ही मोठी खास तारीख आहे, कारण हा बारा डिसेंबर जो असतो हा नेतृत्व करणाऱ्या लोकांचा वाढदिवस या, या दिवशी असतो. उदाहरण सांगायला झालं की राजकारणातील नेते मंडळी माननीय शरद पवार साहेब यांचा वाढदिवस, आम्हाला तुम्ही बोलता ना, तर आमचे घनश्याम भाऊंना मार्गदर्शन करायची सवय असल्यामुळे होते कधी कधी, आता बोलती लावची नाही की चांगले सांगतात ते. तर माननीय शरद पवार साहेबांचा वाढदिवस, तसेच दिवंगत नेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस, आता भाऊनी सांगितल्याप्रमाणे वडेट्टीवार साहेबांचा वाढदिवस आणि आमचे नेते गिरधरभाऊ लांजेवार साहेब यांचा वाढदिवस. तर गिरधरभाऊ लांजेवार विषयी सांगायचं झालं तर ते या नागभीड परिसराचे मार्गदर्शक आहेत व आमचे एक ज्येष्ठ बंधू व एक चांगले मित्र आहेत. कारण मार्गदर्शक असताना सुद्धा मित्र यशातले असतात, ते नेहमी सांगतात की आम्ही चांगले मित्र जरी असलो तरी कधी कधी म्हणतात की त्याच्यावर माझेच येऊन जाते म्हणतात. हे सत्य आहे, कारण मित्र कसा असावा तर मित्र हा आरशाप्रमाणे असावा. लोक म्हणतात की दर्पण झूट नाही बोलता, तर मित्र हा खरा मित्र असा असतो की आपल्या दुसऱ्या मित्राचे गुणदोष, गुण आणि दोष सुद्धा तो सांगत असतो. आणि खोटे मित्र असे असतात की त्याचे दोष कधीच सांगत नाही, त्याची तोंडावर वाहवा वाहवा करतात, दोष सांगत नाही. त्याच्यामुळं दोष न कळल्यामुळं ती व्यक्ती वाहवत जात असते. म्हणून मित्र हा आरशाप्रमाणे असावा. आरसा आपल्याला सांगतो की एखादा मनुष्य सुंदर असेल तर ते सुंदर प्रतिकृती आरशात दिसते, कुरूप असेल कुरूप प्रतिकृती दिसते. तशा प्रकारे मित्र हा त्याचे गुणदोष दाखवणार असायला पाहिजे. असे आमचे मित्र आणि मार्गदर्शक गिरधरभाऊ लांजेवार आहेत. तर आतापर्यंत मार्गदर्शन खूप झालं आलं आहे. आजच्या या प्रसंगी बाबांनी सांगितल्याप्रमाणे सेवक कसा असावा? बाबांनी आम्हाला निष्काम कर्मयोग सांगितलेला आहे, निष्काम भावनेने कार्य करण्याचं सांगितलेलं आहे. कारण बाबा नेहमी म्हणायचे की जैसे कर्म करोगे वैसे फल देगा भगवान. आम्ही सेवक झालो, कार्य घेतलो, तत्वशब्द नियमाचे पालन करतो म्हणतात, पण आमचे कर्म कसे असायला पाहिजे? आमचे कर्म हे सेवकांप्रमाणेच असायला पाहिजे, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्यासारखे असायला पाहिजे. कारण सेवक हा मानव धर्माचा आरसा आहे. सेवक सेविका जसे वागतील तशी त्यांची प्रतिमा ही गावात समाजात होत असते. त्यानुसार मानव धर्माची व्याख्या ठरत असते. सेवक जर चांगला वागत असेल तर लोक त्याच्याकडे विश्वासाने बघत असतात, त्याच्यावर विश्वास टाकतात, त्याला नेतृत्व देतात कुठला पण. आणि तो जर सेवक चांगल्या रीतीने वागत नसेल, तो जर हरामीपणा करत असेल, बेईमानी करत असेल, त्यांच्याकडे कोणी ढोंकूनही पाहत नाही. आणि परिणामी सेवकानं व्यसन केलं किंवा एखादी सेविका गलत जर वागत असली तर त्याचा परिणाम हा संपूर्ण मानव धर्मावर होत असतो. एक सेवक दारू पितो, एक सेवक पत्ते खेळतो, एक सेवक सट्टा लावतो, परिणामी संपूर्ण मानव धर्माला टीकेची झोड उठवल्या जाते. त्या एकामुळे संपूर्ण मानव धर्माला बोलले तर संपूर्ण सेवकांना बोलला येत असतो. पुढे पुढे आम्ही जातो एखाद्या गावी, तिथले अनेक लोक अनुभव सांगत असतात की माहित आहे म्हणजे तुमच्या मार्गातले कसे लोक आहेत, तर तुमचा तो सेवक एक सेवक आमच्या गावी आहे म्हणतात, तो इकडं परमात्मा एक सेवक आहे म्हणते, तिकडे दुसऱ्या गावी गेला दारू पिते म्हणतात, असे तसे म्हणतात. परिणामी महान त्यागी बाबा जुमदेवची बदनामी होत आहे. आणि लोक का म्हणतात की तुमच्या बाबांना असाच सांगितलं का? म्हणून आम्हाला कर्म हे सेवकांप्रमाणे करायचे असते, कुणाची फसवणूक करायची नसते, कुणाला त्रास देण्याचा नसते. भले आम्हाला त्रास झाला चालेल सेवकांना, पण आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होता कामा नये. काही काही सेवकाच्या जरा अंगात आल्यासारखंच असते, दुःखातून दूर झाले व अंगात आले असे असतात. विनाकारण दुसऱ्या लोकांना त्रास देण्याचा त्रास देत असतात, पण आपल्यामुळे दुसऱ्या कोणाला त्रास होता कामा नये याची दक्षता घ्यावी. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कर्मावर भर दिलेला आहे. बाबांनी सांगितलं आहे, जैसे कर्म करोगे वैसे फल देगा भगवान. तर ह्या कर्म आमचे आज जरी आम्हाला दुसऱ्या लोकांना त्रास देताना खूप छान वाटत असला तरी आमचा हिशोब लिहिणारा कोणीतरी आहे. आम्ही चांगले केलो की वाईट केलो आणि त्याची परतफेड आम्हाला करायची आहे. चांगल्या कर्माची चांगली होईल, वाईट कर्माची वाईट होईल. आणि हा कर्मभोग हा या जन्मी नाही तर पुढील कितीतरी जन्म पण चालू असतो. आमच्या पाहण्यामध्ये एक व्यक्ती होता, श्रीमंत होता, ताकदीने खूप होता, त्याला खूप सवय होती. रस्त्यात जर कुत्रा बसला असला त्याच्या पेकाटात मारत लात, कोणत्या ढोरालाच मारत. एका कुत्र्याच्या पेकाटात जर काठी मारली त्याची कमर मोडली, तो कुत्रा अपायित झाला. पण कालांतराने अशी परिस्थिती आली का तो व्यक्ती एका जागून पडला आणि त्याची कंबर मोडली. म्हणजे कर्मभोगच म्हणावं लागेल ना. आम्हाला सवय असते, घरी काही कमी जास्त झाला, घरच्या बाईशी भांडण झाला तर ढोराईवर राग का आला, बाई लहान पोरावर राग काढते, कारण जे कमजोर असतात आपल्यापेक्षा त्यांच्यावर आपण राग काढतो. पण आपल्या या वादविवादामुळे त्यांचा काय दोष, म्हणून राग व्यक्त करणे हे ठिकाण नसतो. यावरून मला महाभारतातला एक प्रसंग आठवतो. तर जेव्हा महाभारताचा युद्ध संपला, शंभर कौरव मरण पावले, इकडे पांडवाकडले काही पांडवाचे पुत्र वगैरे आप्त स्वकीय मरण पावले आणि शंभर पुत्र मरण पावले म्हणून धृतराष्ट्र हा वियोग करत बसला होता. त्याला खूप दुःख झाला का माझ्या डोळ्यात देखत तसं आंधळा होता, पण माझ्या हयातीमध्ये माझे शंभर मुलं मरण पावले, म्हणून तो दुःख करत बसला होता. आणि जेव्हा श्रीकृष्णाला हे कळलं की धृतराष्ट्र वियोगात आहे, तेव्हा श्रीकृष्ण त्या धृतराष्ट्राला भेटायला गेले आणि जेव्हा सांत्वन करायला गेले त्याचे, तेव्हा धृतराष्ट्राने त्याला प्रश्न केला की असा मी कोणता पाप केला होता आधी की मी जन्मतः डोळ्याने आंधळा आहे आणि माझ्या डोळ्यात देखत माझे शंभर पुत्र मरण पावले, असा कोणता मी पाप केला म्हणून.
तेव्हा श्रीकृष्णाने समजावलं की हे सर्व म्हणजे आपल्या हातात काही नाही, आपण एक खेळणे प्रारब्धाचा, हा प्रारब्ध आपल्याला खेळवतो आहे आणि हे जे काही आहे आपण भोगत आहोत हे आपल्या पूर्वजन्मीचा फळ आहे म्हणे. तर ते कसा, तर श्रीकृष्णाने त्यांना दिव्य दृष्टी प्राप्त करून दिली आणि त्यांचा पूर्वीचा जन्म दाखवला. तर पूर्वीच्या जन्मी धृतराष्ट्र हा एक पारधी होता, पारध्याच्या जन्मात होता. तो पारधी असताना दिवसभर तो जंगलामध्ये वनवन फिरला, त्याला काही शिकार मिळाली नाही. त्याला शिकार मिळाली नाही तेव्हा त्याला राग आला आणि त्या रागाच्या भरात त्याने त्याचा तो बाण होता तो एका वाढलेल्या सुकलेल्या जीर्ण झाडावर चालवला. झाड जीर्ण झाला होता आणि तो सुकलेला होता, त्या जीर्ण झाडावर बाण चालवला आणि त्या बाणाच्या घर्षणानं त्या झाडाला आग लागली. आणि आग लागल्यावर काय झालं की त्या झाडाच्या पोकळमध्ये, पोकळ्या भागामध्ये एका सर्पणीनं शंभर अंडे उबवले होते व त्यातून शंभर पिल्ले बाहेर आले होते. ते लहान लहान पिल्ले ते होते आणि सर्पीण सुद्धा होती. तर ते आग लागल्यामुळं त्या पिल्लाला वाचवण्याच्या प्रयत्नात त्या सापाचे डोळे गेले, आंधळी झाले व ते शंभर पिल्ले हे तिच्या समोरच तडफडून तडफडून मरण पावले. तर तेव्हा ते श्रीकृष्णाने म्हटलं की हा बघ म्हणे तुझ्या हा पूर्वजन्मीचा कृत्य म्हणे या जन्मी तुला भोगावा लागला. असे आमच्या पूर्वजन्मीचे जे, जे काही असतात पाप ते आमचे सर्व धुवून निघाले व आम्हाला हा मानव धर्म मिळाला. कारण त्या काळात सुद्धा आम्ही काही चांगले कामं केलो असून आमच्या हातून काही चांगला घडला असेल म्हणून आम्हाला मानव धर्म मिळाला व आम्ही आमचं जीवन सुखी केलं. व आता या सुखी झाल्यावर सुद्धा आम्हाला काळजी घ्यावी लागेल की आमच्या हातून कुणाचाही वाईट होता कामा नये. कारण आम्ही पैशाच्या ताकदीवर, कधी बळाच्या ताकदीवर, कधी कधी आमच्या अंगात येते. आम्ही कमजोर माणसावर कधी कधी बळ आजमावतो. कोणाच्या धुऱ्यासाठी भांडण असते, कोणाच्या ज्याचा राजरस्ता असते तर आम्ही कधी कधी जाऊ देत नाही आपल्या तिथून. कुणाच्या घराची जागा चोरण्याचा प्रयत्न करतो आम्ही लोक.
आणि कमजोर माणूस का करतो त्यावेळेस तो काहीच नाही करत, त्याच्या तोंडून आमच्यासाठी बद्दुआ निघते. आणि जेव्हा ही बद्दुआ एखाद्याच्या अंतःकरणातून निघते तर ते आमच्या प्रारब्धामध्ये शेवटपर्यंत असते, मग ते आम्हाला भोगून द्यावं लागतो. म्हणून एवढीच काळजी घ्यायची की आमचे कर्म हे समाजासाठी फायद्याचे असले पाहिजेत, विघातक नको. एवढेच मी आजच्या प्रसंगी बोलतो व आपली जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.